शुभ सकाळ. हे बघा आपली आजची देवपूजा.
तर आजच्या जेवणामध्ये आहे भेंडीची भाजी, चपाती आणि केळीचं शिकरण. या सगळे जेवायला.
नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर काल मटकीची डाळ दळलेली होती, आता आपण त्याचे सांडगे करायचे आहेत. तर अगोदर मी हे पीठ काय करते, चाळून घेते. तर या डब्यात तसंच होतं, मग म्हणलं आता अगोदर चाळून घेऊया. चाळून घेऊन परत मळायचं आहे. तर आता सगळं मी चाळून घेते पीठ. पीठ चाळून घेतलंय आता. आता मिठाचं आणलंय, लसूण ना हे बघा बारीक केलाय मिक्सरला, आणि ते जिरे घेतलेत आणि लाल तिखट घेतले आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीर मी बारीक चिरून घेते निवडून.
बद्दल मारा.
झाली कोथिंबीर चिरून. तर आता लाल तिखट टाकते, हळद, चवीपुरतं मीठ आणि जिरे. लसूण फिरवून घेतलाय मिक्सरला आणि कोथिंबीर टाकायची चिरलेली. आता हे सगळं मिक्स करून घेते मी आणि पाणी टाकून मळायचं. आता ह्याच्यात लसूणचं सगळे झाले, ह्यातूनच घ्यायला लागले मग मी मिक्सरच्या भांड्यातून.
तर थोडं थोडं पाणी घालून ना घट्टसर ह्याचा गोळा बनवून घ्यायचा.
तर इथं ना सांडगे वाळत घालायसाठी इथं अक्षू पाट धुवा लागले. तर हे दोन वाळत ठेवायचं उन्हात, म्हणजे मग परत ह्याच्यावर सांडगे घालायला.
मळून घेते आता हे मी एकदम घट्ट. थोडं ना पीठ मी चाखून बघितलं, मीठ कमी आहे थोडं, तर मीठ अजून थोडंसं मी घालते. पीठ झाले आपल्याला मळून. आता एक पंधरा वीस मिनिटासाठी ना झाकून ठेवते, नंतर मग आपण सांडगे घालूया.
तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर रिझल्ट आला आमचा सिक्स्टी फोर पॉईंट एट.
किती वेळा गेली अक्षता?
सहावीला.
हम्म. तनूचा बघू रिझल्ट.
सत्तावन्न पॉईंट सदुसष्ट पडले.
तनू आता दहावीला गेली. मटकी आपण दळली बघा मगाशी, दळून ठेवली मटकी. पीठ काढायचं राहिले, आता थोड्या पीठ काढते मी. एक किलो मटकी दळली आहे. पीठ भिजलंय आपलं. आता आपण सांडगे घालून घेऊया. बघूया आता कसे येतात. थोडं पाणी लावून घ्यायला लागले. काय तू पण करणार आहे? कर तू सगळं. आता बघूया कसे येतात, आपल्याला पाडायला येतात का. गप्पा आणू नको, तसं हात लागू नको. थोडेसे म्हणजे मोठेच घालावे म्हटलं, परत सुकल्यानंतर जरा अजून लहान होतील ना वाळल्यावर. आता अशा रीतीने पटापटा घालून घेऊया.
थोडं हाताला सारा चिकटायला लागले खरं. पाणी लावून बोट पाणी असं बोटाला थोडं थोडं लावून ना आता हे सगळे आपण घालून घेऊया. बघूया आता किती वेळ लागतोय घालायला. मला हम्म ठेवा. आणू गप्प बसतो, उगं मात्र करू नको पिठाचं. म्हणून एक पाट भरून झालाय आपला सांडगे घालून उन्हामध्ये नेऊन आता अक्षून ठेवलाय. आणि आता ह्या पोळपाटवर अजून एवढे घातलेत आणि अजून एवढं पीठ आपलं ना शिल्लक राहिले, तर आता हे पण मी घालून घेते. इथलं ऊन सगळं गेलंय, अजून काय सांडगे एवढे आपले सुकलेले नाहीत. ऊन तर इथलं सगळं संपूर्ण गेलेलं आहे. आता उद्या अजून हे ना दोन दिवस तर उन्हाला मला वाटतं ठेवायला लागते. हम्म आता ऊन इथं काहीच नाहीये. तर शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे पाच वाजलेत. इथं स्वयंपाकाची तयारी करायला लागली मी. ही असली लांब मिरची आहे ना, ही भरलेली करायची, त्यासाठी मिरच्या मी धुवून घेतल्यात आणि अशी उभी चिरून मधून घ्यायचे. आणि इथं शेंगदाण्याचं कूट, तिखट, मीठ, थोडीशी कोथिंबीर घातली, हळद आणि अगदी थोडंसं लसूण खोबरं ह्यातच घातलंय मी. मसाल्यात घातल्यावर काय होतंय ते लसूण खोबरं जळतंय, मग ही मिरच्या भाजूपर्यंत, म्हणून मी ह्या मसाल्यातच घातले, म्हणजे तेलात घातल्यावर जळ जळून जाते. तर आता मिरच्या वगैरे मी ह्या चिरून घेऊन भाजी करणार आहे. चपाती अजून करायची आहेत मला. आणि सांडगे दुपारी घालून झाले, अजून काही सुकले नाहीत. आता दोन दोन दिवस तर मला वाटते लागतील सुकायला. तसं जरा घालायलाच वेळ झाला होता, तर ते उचलून ऊन गेलंय ना आता, मग उचलून आत आणून सगळं ठेवलं. बाकीच्या आवरावर ही झाली, कपडे धुतलेले घडे घालून ठेवले. नंतर सकाळची भांडी जी पडली होती ती आत्ता घासली. ऊन इतकं येतंय पाठीमागं की अजिबात जाताच येत नाही, पाऊल सुद्धा ठेवायला नको वाटतं, इतकं ऊन लागतंय नुसतं चटचट ना. मग आत्ता भांडी वगैरे घासली, कपडे वाळलेले ती घड्या घालून ठेवलं. आता ही आपण भाजी करून घेऊया. भाजीची तयारी करून ठेवली आणि लगेच कणिक मळायला घेतली, का तर ना आज स्वयंपाक करायचा आहे, ते चुलीवर करणार आहे, मग त्यामुळे कणिक वगैरे मळून सगळी तयारी करून ठेवलं म्हणजे पटकन मग चूल चालू आहे तोपर्यंत काम करता येतात ना. हो, तर अनुला एकच आंबा आता राहिलाय, त्या दिवशी आणलेल्यातली देवापुढे ठेवलेला, तर ते आणू आता लागली आंबा ती चिरून मागायला. अक्षरा म्हटलं धुवून दे आता चिरून आंबा तेवढा, म्हणून तिचा चाललाय कालवा किती बघा तिकडे. धुवून स्वच्छ घेतला का? द्या चिरून. आणि त्या दिवशी बांगड्या तिथं भरलेल्या, ह्या दुसऱ्या बांगड्या ह्या अशा प्लेन बांगड्या मला आवडतात. <laughs> मागच्या वेळेला त्या डिझाईनच्या होत्या थोड्यासं, मग ह्या आता अशा घातलून आले मी. आणि अनुच्या की नाही काय झालं, बांगडीच फुटली एक, झोपली होती तरी मी काढत होते, काढूच दिली नाही तिनं. आणि झोपेत सुद्धा काढताना तिला कळालं, मी झोपेतल्यावर ती काढायला लागले होते, काढूच दिली नाही. आणि झोपेत तिचा हात असा अंगाखाली येऊन फुटली होती, तरी लागलं वगैरे काही नाही, पण म्हणून मग काढून ठेवल्यात. एकच त्यातली झाली, पण मग काढूनच ठेवल्यात. कसं होते लहान मुलांना काचेच्या बांगड्या नको वाटतात घालायला, खाली पडलं केलं म्हणजे लागते ना काच ते हातात घुसायची, त्यामुळं. तर आता कणिक घेते मी पटकन म्हणून. का मिरच्या आपण हे ना चिरून सगळ्या घेतल्या आणि मसाला तयार करून घेतला मी त्यात पाणी टाकून. हे असं ना जेवढं होता होईल तेवढं ह्यातलं ना बी काढून घ्यायचेत, जेवढे आपले निघतील तेवढे. आणि आता हे मसाला ना यामध्ये असा भरून घ्यायचा. हम्म काय काय झालंय, शांत बसते का नाही तू? हे असं यातमध्ये भरून सगळ्या मिरच्या मी आता घेते. हे बघा बा, आपण ही मिरची ना चुलीवरती केले लोखंडी तव्यामध्ये, आणि व्हिडिओ त्याचा काही केला नाही, रील करत होते त्यामुळे व्हिडिओ केला नाही राहिला. आणि काय हा काय काय बोल तुझ, तिला कूट साखर पाहिजे, ही काय इथं कूट ठेवलंय, कूट साखर मागायला लागल्या म्हणून ओरडायला लागले है ना. काय पाहिजे कूट साखर? तर इतका जो काय ते आपलं जाळ लागलं होतं म्हणून पाणी टाकून भिजवले ना, आता दूध व्हायला लागले. तर झाली आपली मिरची तयार, तयार झाली चांगली वाफरली तेलात.
आता चपात्या पण करून घ्यायच्यात. सरक तू, उठ इकडं बस, इकडं उभा राहा. ये की मग ती रडायला लागली तर चल इकडं
कसं सांगितलं?
जा इथं. आणि आता ती मिरचीची भाजी करताना ना थोडंसं पाण्याचा शिंतोडा म्हणलं मारावा त्याच्यावरती, म्हणून असं कुंड्यात घेतलेलं होतं. मला वाटतं तिकडं कुंड्यात ना असं पाणी टाकायला गेले ना, सगळा जाळाही नाही वरच आलाय. ही सगळ्या बांगड्या आता म्हणलं चिकटत्यात हाताला, सगळं एवढं जोरात मला पोळलंच, सगळं इथं वर आला होता. ते आता रीलमध्ये आलंय खरं, व्हिडिओ केलेला नाहीये. रीलमध्ये ते झाले, बघू ते टाकायला थोडंसं आलं तर ह्या व्हिडिओमध्ये मी टाकायला सांगते मग त्याला. तर झाली आपली भाजी तयार. हा आता चपात्या भाजी झाली, चपात्या घेते करून पटापटा, चूल चालू आहे तोपर्यंत. अक्षू लागले पिठात खेळायला, गप्प बस. सॉरी अक्षू म्हणलं आणू.
नाही हो, का लावलं? लावलं का पॅन्टीला? लावायचं ना. मिरचीची भाजी आणि गरमागरम चपाती या सगळे जेवायला. अमन आता राहा.
पहिली गरम गरम चपाती झाल्या झाल्या अक्षूला भूक लागली आणि हिथंच जेवायला बसले. मी तर करायला लागले आणि हिथंच येऊन बसले ते जेवायला. म्हणाले भूक लागली मला, जेवते. म्हणलं चालतंय जेव, म्हणलं काय लवकर जेवलं तरी. तिला भूक लागली स्वयंपाक झालेला बघून. मग ते आता असं चुलीवरचं म्हणल्यावर जरा जास्त भूक लागते, म्हणलं जेव म्हणलं. अनुला पण सारखी.
जरा ना.
तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पोळल तुला. स्वयंपाक झाला आता, चपाती भाजी करून देवापुढं आता म्हणलं दिवा लावावा. आणि अनु अगरबत्ती आता मागा लागली, ऐकतोय का नाही? हा हम्म पोळल की.